मीरा भाईंदर शहरात अमराठी महापौर नको असा सूर मराठी एकीकरण समितीकडून आवळण्यात आलाय. पण अखेर भाजप उमेदवार डिंपल मेहता यांचं नाव महापौर म्हणून निश्चित झालंय. महापौर पदावरून शहरातील राजकारणानं वादग्रस्त वळण घेतलेलं. मीरा भाईंदर महानगरपालिकेवर मराठी महापौर या मुद्द्यावरून संघर्ष सुरू झालेला, पण मराठी एकीकरण समितीचा विरोध डावलून भाजपनं एक गट्टा मतदान केलंय. अर्ज मागे घेण्याच्या वेळेत कुणीही अर्ज मागे घेतला नाही. त्यानंतर डिंपल मेहता यांच्या बाजूनी सर्वाधिक मतदान झालंय. भाजपच्या सर्व 78 नगरसेवक आणि एक अपक्ष मिळून 79 जणांनी हात वर केले. त्यामुळे डिंपल मेहताच महापौरपदी विराजमान होणार असल्याचं निश्चित झालंय. मीरा भाईंदर महापालिकेच्या उपमहापौर पदासाठी भाजपकडून ध्रुव किशोर पाटील यांना 79 मतं मिळाली. त्यामुळे ते उपमहापौरपदी विराजमान होणार आहेत.
या ठिकाणी आम्ही ज्या आता निवडणुका झाली होती त्या ठिकाणी आम्ही सर्व घरोघरी फिरले होते आणि अनेक विकासाचे कार्य आहे ते आम्हाला या ठिकाणी करायचे आहे. प्रमुख म्हणजे आपला सूर्या डॅमचं जे पाणी आहे ते आपला मीरा भाईंदरमध्ये येणार आहे, ते आम्हाला लवकरच लवकर त्या कामामध्ये आम्हाला गती द्यायची आहे. त्यानंतर मी मेट्रोच्या सांगू शकते, ते प्रथममध्ये जे मेट्रोचं काम आहे ते परिपूर्ण आता होणारच आहे, पण त्यांना पण अजून आम्ही गती देण्याचं काम या ठिकाणी करणार. परत एकदा आमच्या सिमेंट रोड आहे ते काम चालू आहे, ते सिमेंट रोडला परत एकदा आम्ही गती देऊ. अनेक असे कामं आहे ते आम्हाला या ठिकाणी करायचे आहे. त्या जनतामुळे आम्ही हे विश्वास त्यांना परत हे कामे करून दाखवू.
मीरा भाईंदरच्या जनतेने भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, सहकार्य दिलं, वोट दिले आणि आज भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आलेली आहे. तर जो आमचा इलेक्शनचा जो जाहीरनामा होता, संकल्प मीरा भाईंदरच्या विकासाचा, तो पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि अहोरात्र मेहनत करून मीरा भाईंदर शहर विकसित करण्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू.
marathi ekikaran samiti हे काही ठराविक लोकांनी आंदोलन केलेलं आणि ते पण पेड वर्कर होते आणि आम्हाला हेही माहीत आहे हे राजकीय ह्या मागून चालवणं ह्याच्यामध्ये लोकं होती, पण ठीक आहे, त्यांचंही अभिनंदन. पण डिंपल विनोद मेहताचा जन्म इकडे झाला, त्यांचा वडिलाचा जन्म इकडे झाला, मला 48 वर्ष शहरामध्ये झालं, तरी आता कुठल्या पद्धतीने महाराष्ट्राचा आम्ही नागरिक बोलत मला समजत नाही. या शहराने मला दोनदा निवडून दिलं, ते दुसऱ्यांदा महापौर होत आहे, तरी त्याला विरोध म्हणजे हे खरखर हास्यपदी आहे आणि हे एका प्रकारचं कोणतरी यांना मागून चालवतं हे स्पष्ट झालं.